दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते devendra fadnvis हे सात तारखेला सोमवारी मंगळवेढ्याच्या दौऱ्यावर येत आहेत. ते मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचं भूमिपूजन करणार आहेत. सातशे कोटी रुपयांची ही महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेला काही महिन्यांपूर्वीच शासनानं मंजुरी दिलेली आहे आणि याचं काम आता सुरू होत आहे. याचबरोबर पंढरपूर येथील कासेगाव भागामध्ये एम I D सीची स्थापना करण्यात आलेली आहे, याचंही ते मंगळवेढ्यातूनच भूमिपूजन करणार आहेत. याचबरोबर भीमा नदीवर बांधण्यात येणारा तामदर्डी बंधारा जो आहे, जो जवळपास चौतीस कोटींचा बंधारा आहे, त्या बंधाऱ्याच्या कामाचं भूमिपूजन सुद्धा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. याचबरोबर कर्जाळ कात्राळ हुलजंती पौट Nimboni Nandeshwar Gonegaon Chinchole N H one sixty six एकशे सहासष्ट हा जो रस्ता आहे, जवळपास एकशे सत्याऐंशी कोटीचा रस्ता आहे, या कामाचं विकास कामांचा कार्यारंभ सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सोमवारी आमदार समाधान आवताडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आंधळगाव लक्ष्मी दहिवडी जो रोड आहे, आंधळगाव म्हणजे तिथं या ठिकाणी त्यांची सभा होणार आहे आणि याकरता म्हणून जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे मंगळवेढा भागामध्ये. ऐन विधानसभा निवडणुकीच्या अगोदर devendra fadnvis हे समाधान आवताडे यांना बळ देण्याकरता म्हणून, राजकीय बळ देण्याकरता म्हणून मंगळवेढ्याच्या दौऱ्यावर येत आहेत आणि यावेळी ते काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकवीसला समाधान आवताडे यांच्या रूपानं पहिल्यांदा कमळ फुललं होतं. भाजपनं हा मतदारसंघ पहिल्यांदाच जिंकला आणि त्यावेळेस सुद्धा devendra fadnvis यांनी अनेक सभा ह्या मतदारसंघामध्ये घेतल्या होत्या आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही समाधान आवताडे यांना आमदार करा, मी तुम्हाला मंगळवेढा उपसा सिंचन योजना मंजूर करून देतो, तुम्हाला पाणी दिल्याशिवाय मी राहणार नाही. आणि बरोबर या तीन वर्षानंतर हा कार्यक्रम आता मंगळवेढ्यामध्ये होतो आहे, आंधळगाव या भागामध्ये, आणि ते मंगळवेढा उपसा सिंचन योजनेची तिथं भूमिपूजन करतात. याचबरोबर अनेक तिथं जे कार्यक्रम आहेत, भूमिपूजन आहेत, ते एकाच वेळी एकाच ठिकाणी ते घेत आहेत. तिथंच उपजिल्हा रुग्णालय मंगळवेढ्याकरता सुद्धा मंजूर झाले, त्यासाठी बेचाळीस कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि आता विधानसभेच्या तोंडावर फडणवीस यांचा हा दौरा मंगळवेढ्यामध्ये होतो आहे. समाधान आवताडे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे, कारण त्यांना त्यांना म्हणजे पोटनिवडणुकीमध्ये ते उभारले होते आणि त्यांना अवघा तीन वर्ष केवळ फक्त तिथं काम करण्याकरता मिळाले. त्या काळात त्यांनी अनेक योजना या मतदारसंघामध्ये devendra fadnvis यांच्या माध्यमातून मंजूर करून आणलेल्या आहेत. अनेक विकास कामं पंढरपूर आणि मंगळवेढा भागामध्ये सुरू आहेत, त्यामुळे आवताडे समर्थकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. या मतदारसंघामध्ये भाजपचे दुसरे नेते असणारे prashantparicharak यांची भूमिका काय आहे मात्र अद्याप समजलेलं नाहीये. ते विधानसभा निवडणूक लढवण्याकरता इच्छुक आहेत आणि ते आवताडे यांच्यावर सुद्धा टीका पण करताना दिसतात. त्यामुळं आता हे फडणवीसांच्या कार्यक्रमाला परिचारक येणार का हाही प्रश्न विचारला जाऊ लागलेला आहे. दरम्यान आवताडे समर्थकांनी मात्र मंगळवेढा भागामध्ये या कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.